आणि या व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये एकूण बघा सहा वाघनखं आहेत, जी सगळीच वाघनखं दावा करतात की अफजल खानाला मारताना जसं शिवाजी महाराजांनी ते वापरलं तशा पद्धतीचे आहेत म्हणून तीच आहेत असा दावा यातल्या कुठल्याही वाघनखाच्या ह्यानं केलेलं नाही आहे, लेबलनं सुद्धा केलेलं नाही किंवा व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमनं सुद्धा केलेलं नाही. शिवाजी महाराजांनी वा वापरलेल्या वाघनखांचा शेवटचा पुरावा एकोणीसशे चव्वेचाळीसचा आम्हाला इम्पिरियल गाईड टू इंडिया नावाच्या पुस्तकात मिळाला. एकोणीसशे त्रेचाळीसला त्या पुस्तकाचा लेखक हा साताऱ्यामध्ये गेलेला होता आणि त्यानं जलमंदिरात शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारली तशा पद्धतीच्या वाघनखांचे जोड बघितलेला होता असं त्यानं लिहून ठेवलं. याचा अर्थ एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत ती वाघनखं ही सातारा छत्रपतींच्याकडे होती असं आपल्याला मान्य करावं लागतं. अस्सल वाघनखं कुठे शोधून काढावी, कारण शासन करते ना, जन्मतिथीवर केलेली होती, समिती बसवलेली होती आणि तोपर्यंत हे असल्या खोट्या गोष्टी लोकांच्या माथी मारून येत, परत त्याच्यातनं इतिहासाचं प्रदूषण होतंय, शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास जातोय लोकांपर्यंत.
महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यांचा मोठा इतिहास लाभलेला आहे. त्यांचे अनेक वस्तू आज देखील आपल्याला पाहायला मिळतात. लंडनमधील संग्रहालयातून छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली नखं भारतामध्ये आणण्याचा प्रयत्न जो तो महाराष्ट्र सरकारकडून केला जात आहे. या संदर्भात करार देखील झाला आहे. मात्र हा जी नखं आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेला नाही असा दावा जो आहे तो आता इतिहास संशोधक Indrajit Sawant करतायत. या संदर्भात संग्रहालयाशी त्यांनी पत्रव्यवहार देखील केलेला आहे. नेमकं काय पत्रव्यवहार आहे, कशा पद्धतीने त्यांनी हा दावा करतायत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, छत्रपती शिवरायांची ती वाघनखं नाहीत असं तुम्ही म्हणताय, पत्रव्यवहार देखील झाला आहे.
मी म्हणत नाही, हे व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर थर्स्टन हंट यांनी मला पत्र लिहून तसं कळवलेलं आहे की ही वाघनखं जी आहेत ती शिवाजी महाराजांची आहेत, अशी कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नाहीत, कारण आम्ही त्यांना पत्र दिलं त्यामुळे त्यांनी सांगितलेलं की we agree that there is uncertainty that the tiger claws now in the V and A collection are the actual weapon used by Chhatrapati Shivaji Maharaj to kill Afzal Khan. एवढंच नाही तर पुढं त्यांनी असं सुद्धा म्हटलं आहे की we have made that clear in our communication to government of Maharashtra and on our online catalogue record. म्हणजे ही गोष्ट त्यांनी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला सांगितले आणि पुढं त्यांनी असं म्हटलं आहे की ही जी काही गोष्ट आहे ती लेबल टेक्स्ट तुम्ही जिथं ते डिस्प्ले करणार आहे महाराष्ट्र शासन तिथं ते लावायचं आहे की ह्याच्याविषयी कोणतेही पुरावे नाहीत शिवाजी महाराजांचे. शिवाजी महाराजांची वाघनखं, शिवाजी महाराजांनी अफजल खानला वापरलेली वाघनखं ही साताऱ्यातच होती. याचे अनेक पुरावे एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंतचे आम्ही ह्याच्या अगोदर सादर केलेले आहेत. आत्ता सुद्धा मी तुम्हाला दाखवू शकतो. बरं, मी हे मी स्वतः लिहिलेलं नाही, ते त्या त्यावेळेच्या लोकांनी लिहिलेलं आहे. त्यावेळेचे जे काय ट्रॅव्हलर्स आले, त्यावेळेचे जे काही इंग्रज अधिकारी आले, आणि वरिष्ठ इंग्रज अधिकारी आहेत, अभ्यासू इंग्रज अधिकारी आहेत, त्यांनीही मांडणी करून ठेवलेली आहे की त्यांनी साताऱ्यामध्ये जाऊन छत्रपतींच्या घरामध्ये शिवाजी महाराजांची भवानी तलवार आणि वाघनखं तिथं बघितली. त्यामुळं आणि या व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये एकूण बघा सहा वाघनखं आहेत, जी सगळीच वाघनखं दावा करतात की अफजल खानाला मारताना जसं शिवाजी महाराजांनी ते वापरलं तशा पद्धतीची आहेत म्हणून तीच आहेत असा दावा यातल्या कुठल्याही वाघनखाच्या ह्यानं केलेलं नाही आहे, लेबलनं सुद्धा केलेलं नाही किंवा व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमनं सुद्धा केलेलं नाही. आणि हे अगोदरपासून करतं. फक्त महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक मंत्र्यांना हे सांगून सुद्धा ते वारंवार दिशाभूल का करतात हा एक प्रश्न आहे. कारण कधीच महाराष्ट्रातल्या कुठल्या राजकीय नेत्यानं अशा पद्धतीनं दिशाभूल केलेली नाही.
खरं तर हे व्हिक्टोरिया अँड अल्बर्टमध्ये आलेले हे वाघनखं नेमकी मग कोणती आहेत? कारण की ही वाघनखं खरी नाही आहेत असं म्हणतायत. तर
वाघनखे स्पेसिमेन आहे, त्यासारखी आहेत. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं त्यासारखी ही वाघनखं आहेत. आणि ही व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये आता जी ही वाघनखं आणायला लागलेत ना, जी वाघनखं ती एकोणीसशे एकाहत्तरला त्या व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये आलेले आहेत. आणि त्या ग्रँड हब जो होता सातारचा रेसिडेंट त्याच्या खापर पंतून ती त्या ठिकाणी ती दिलेली आहे. म्हणजे ही वाघनखं एकदम जुन्या काळात दिलेत, शंभर वर्षापूर्वी दिलेत असं सुद्धा नाही आहे. ती आत्ता तीस वर्षापूर्वी त्या संग्रहालयात आलेत आणि ती वाघनखं शिवाजी महाराजांची म्हणून ही लोकं आणायला लागलेत. आणि हे संग्रहालय सांगतंय, ब्रिटिश बऱ्यापैकी अभ्यासू असतात, त्यांची पहिली काही मतं ह्या वाघनखांबद्दलची होती ती त्यांनी ज्यावेळेला पुरावे त्यांच्यासमोर आले त्यावेळेला त्यांनी बदललेले आहेत.
नाही, मात्र जे काही वाघनखांसंदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून वाद आहे, तुम्ही वारंवार ही वाघनखं खोटे आहेत असं तुम्ही म्हणताय, मग असली वाघनखं सध्या ती कुठे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली?
शिवाजी महाराजांनी वा वापरलेल्या वाघनखांचा शेवटचा पुरावा एकोणीसशे चव्वेचाळीसचा आम्हाला इम्पिरियल गाईड टू इंडिया नावाच्या पुस्तकात मिळाला. एकोणीसशे त्रेचाळीसला त्या पुस्तकाचा लेखक हा साताऱ्यामध्ये गेलेला होता आणि त्यानं जलमंदिरात शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारली तशा पद्धतीच्या वाघनखांचे जोड बघितलेला होता असं त्यानं लिहून ठेवलं. याचा अर्थ एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत ती वाघनखं ही सातारा छत्रपतींच्याकडे होती असं आपल्याला मान्य करावं लागतं.
मग आता ही न वाघनखं कुठं आहेत? साताऱ्यातच नेमकी आहेत असं वाटतं का? कारण की मग जर साताऱ्यामध्ये जर ही वाघनखं असतील तर मग साताऱ्याच्या गादीने छत्रपतींनी ती समोर आणली पाहिजे.
मला असं वाटतं की ती साताऱ्यामध्येच आहेत. साताऱ्याच्या शासकीय संग्रहालयात सुद्धा एक वाघनख आहे.
वाघनखं ही सगळ्या जगभरातल्या संग्रहालयात आहेत. करवीर छत्रपतींच्याकडे सुद्धा दोन वाघनखांचे जोड आहेत आणि ते संग्रहालयात डिस्प्लेला ठेवलेले आहेत. अनेक ठिकाणी वाघनखं आहेत, पण शिवाजी महाराजांची वापरलेली वाघनखं ही साताऱ्यामध्ये जर अनेक लोक बघत असतील जलमंदिरात तर त्या ठिकाणीच ती असावीत असा आपण तर्क करू शकतो.
अगदी जर ही वाघनखं इथेच आहेत तर मग या संग्रहालयामधून कोट्यावधीचा पैसे खर्च करून ती भारतामध्ये काही काळासाठी आणले जात आहेत. मग काय वाटतंय नेमकं, म्हणजे सरकार नागरिकांची शिवभक्तांची दिशाभूल करत आहे
शंभर टक्के हे सरकार शिवप्रेमींच्या भावनांशी खेळत आहे. कोट्यावधी रुपये, तीस तीस कोटी रुपये तुम्ही लोन ॲग्रीमेंटवर आणताय, कायमस्वरूपी सुद्धा आणत नाहीत. वाघनखं कुठलीच ठीक आहे, ही वाघनखं तुम्ही आणत असाल तर तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा आणत नाहीत. तुम्ही लोन घेऊन उसनी वाघनखं आणतात, त्याच्यासाठी पैसे द्यायला लागलात, त्याच्यासाठी तीस कोटी रुपये तुम्ही मोजणार आहात, परत इथं डिस्प्लेसाठी खर्च करायला लागला आणि लोकांना जी तोतया गोष्ट तुम्ही दाखवा लागला, शिवाजी महाराजांची नाहीच तीच गोष्ट तुम्ही दाखवा लागला. बरं, असली वाघनखं बघायला मिळत नाहीत का कुठं? तुम्हाला सगळ्या संग्रहालयातनी बघायला मिळतात. कोल्हापूरच्या आहेत, साताऱ्यातल्या आहेत, प्रिन्स ऑफ वेल्स जे संग्रहालय ज्याचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय आपण केलं तिथं आहेत, आमच्याकडे आहेत, सगळ्या संग्रहालयांच्याकडे आहेत. म्हणजे ती काय अशी एकदम दुर्मिळ गोष्ट कुठली तर आहे त्यासाठी कोट्यवधी रुपये तुम्ही खर्च करता. हे कधीच महाराष्ट्रातनं असं खोटेपणा बघितलेला नव्हता, तो आता आपण बघतो.
का बरे सर्व सरकार का करते असं वाटतं तुम्हाला?
सरकारांना लोकांच्या भावनाशी खेळायचं आहे. त्यांना असं वाटतं की आपण शिवाजी महाराजांची एखादी गोष्ट आपण आणतोय असं लोकांना सांगितले तर लोक आपल्याला मतं देतील. पण मागच्या वेळेला लक्षात आलं ना, साडेतीनशेवा राज्याभिषेक हा या वर्षी दोन हजार चोवीसला येत असताना तेवीसला सुरुवात केली. या लोकसभेला दाखवून दिलं लोकांनी त्यांना तुमच्या पाठीमागं किती आहेत शिवप्रेमी, तुम्ही लो अशी उधळपट्टी नका करू जनतेच्या पैशाची, त्यातून किल्ल्यांची डागडुजी करा ना, त्यातून अनेक गोष्टी आहेत शिवचरित्राबद्दलच्या करण्याच्या, त्या गोष्टी करायच्या सोडून या भावनिक गोष्टींना हात घालायचा. आणि शिवाजी महाराजांची असे तर मान्य केलं असतं आपण, शिवाजी महाराजांचे आणा कायमस्वरूपी, आमची मागणी आहे जगदंबा नावाची तलवार शिवाजी महाराजांची ही रॉयल कलेक्शन ट्रस्टमध्ये आहे, त्याला पुरावे आहेत, ब्रिटिशांचेच पुरावे आहेत, परत आपले तर आहेतच. ती गोष्ट परत आणायची सोडून तुम्ही जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही ती आणायची, म्हणजे तोतया गोष्ट पुढे आणायची आणि मग राजकारणासाठी त्याचा उपयोग करून घ्यायचा, हे काय बरोबर नाही.
अगदी सरकारला देखील माहीत आहे हे वाघनखं नकली आहेत, अशा पद्धतीने म्युझियमने देखील त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला देखील पत्रव्यवहार केलेला आहे, तरी देखील आता तुम्ही शासनाशी या संदर्भात पत्रव्यवहार केला आहे का, त्यांच्याशी काय बातचीत केली आहे का? म्हणजे सरकारचा आणि तुमच्या या संदर्भात काय बोलणं झालं आहे का?
हे जे सगळा गट्टा आहे ना, हा सगळा शासकीय शासनाशी केलेल्या पत्रव्यवहाराचा आहे. बघा, हे सगळे शासनाला दिलेली पत्र आहेत, मी दिलेली पत्र आहेत ही सगळी शासनाकडे, डायरेक्टर ऑफ आर्किओलॉजीला ह्याला त्याला सगळी दिलेली पत्र आहेत. इतका पत्रव्यवहार केलाय. आता सुद्धा हे पत्र आल्यानंतर सुद्धा एकोणीस जूनला आलं, पण मी थांबलो.
का तर शासनाला आपण हे कळवूया परत म्हणून. आणि शासनानं मग आपल्याकडं काय पत्रव्यवहार देते का, त्यांच्याकडे काय पुरावे आहेत का, परत नव्यानं संशोधन काही करू शकतात, काही त्यांच्याकडे नाही. आणि शासन दखल घेत नाही, मुख्यमंत्री दखल घेत नाहीत, उपमुख्यमंत्री दखल घेत नाहीत, म सांस्कृतिक मंत्र्यांचा तर विषयच नाही. पुरातत्व खात्याच्या इथं ब-, तो सांस्कृतिक सचिव एक आलेले होते विकास खरगे, त्यावेळेला इथं त्यांना जाऊन भेटलो शाहू ज-, जन्मस्थळावर. त्यावेळेला त्यांना परत सगळी ही गोष्ट सांगितल्यावर मग पुरातत्व खात्याच्या संचालक तेजस गर्गे, जे आता लाचखोर आहेत बघा, फरारी होते आणि आता निलंबित आहेत, त्या संचालकाने एक पत्र पाठवलं, ते हास्यास्पद पत्र पाठवलं मला. पुरावे तर दिलेलेच नाहीत, ते मान्य सुद्धा केलं आमच्याकडे काही पुरावे नाहीत म्हणून, पण कुठलंही काहीतरी लेख पुढारीतले आमचेच लेख आम्हाला पाठवून दिले. म्हणजे शा-, शासन ह्याची दखल घेत नाही, शिवप्रेमींची दिशाभूल करायला ब-, ते अजिबात मागं पुढं काय बघायला बघत नाही आता सध्या.
अगदी आता काय सरकारकडं मागणी असेल?
शासनानं याच्याविषयी स्पष्टीकरण द्यावं. व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममधली वाघनखं शिवाजी महाराजांची नसतील तर एक समिती बसवावी त्यांनी, अस्सल वाघनखं कुठे शोधून काढावी, कारण शासन करते ना, जन्मतिथीवर केलेली होती समिती बसवलेली होती. आणि तोपर्यंत हे असल्या खोट्या गोष्टी लोकांच्या माथी मारून येत, परत त्याच्यातनं इतिहासाचं प्रदूषण होतंय, शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास जातोय लोकांपर्यंत. आणि आमचा विरोध त्याला आहे. आम्ही सातत्यानं जिथं जिथं असत्य आहे तिथं तिथं प्रहार करतात आणि ही गोष्ट असत्य आहे, त्यामुळं आम्ही सांगतोय की नाही, ही खोटं असेल तर तुम्ही नका सांगू.
अगदी धन्यवाद. हे होते Indrajit Sawant. खरं तर जे काय वाघनखं आणली जाणार आहेत ती खोटी आहेत आणि सरकारने या संदर्भात शिवभक्तांची फसवणूक करू नये, एखादी कमिटी गठीत करावी आणि खरी वाघनखं कुठं आहेत हे देखील हुडकून काढावं असं मत जे आहे ते आता Indrajit Sawant व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. नयन यादवाड, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, कोल्हापूर.